Audio Jungle. Audio Jungle.
बरोबर. श्वास सोडा, सरळ. श्वास घेत पुन्हा खाली. श्वास. थांबायचंय, पुन्हा सरळ करायची मान. पुन्हा एकदा वरती घ्यायची, श्वास घेत. गच्छध्वं संवध्वं संघो मानसी जानताम. देवा भागं यथा पूर्वे संजनाना उपासते, संजनाना उपासते. बघा, ही प्रार्थना आहे. याचा अर्थ या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने सांगितलेला आहे. आपल्याला या ठिकाणी हा अर्थ कसा आहे बघा. आम्ही ध्येयाच्या दिशेने एकत्र जाऊ, आम्ही एक विचाराने राहू, एकच विचार बोलून आमचे मन एक असो. पूर्वी देवांनी एकत्र येऊन मोठे यश मिळवले, तसे आम्ही एकत्र प्रयत्नाने यश मिळवू, हा या प्रार्थनेचा अर्थ आहे. दुसरा काही याच्यातून अर्थ निघत नाही.